अरे, ट्रॉफी आणल्यास पण ट्रॉफींना स्टिकर लावायला नको?
अरे यार, तो एक मॅटरच आहे. ट्रॉफी एकीकडनं घ्या आणि त्यांना स्टिकर एकीकडनं द्या, परत दुकानात द्यायला लागते स्टिकर बनवायला.
अरे दादा, तू हसू नको रे. इथं आम्ही पहिल्यांदाच मॅच ठेवल्यात, त्यामध्ये ट्रॉफी एकीकडून घ्या, स्टिकर एकीकडून घ्या, ते बघ काय सगळा लपडा होतो हो.
अरे हसू नाही तर काय करू? आत्ताच्या डिजिटल लाईफमध्ये कोण अजूनही ते दुकानात जाऊन ट्रॉफी एक ठिकाणून घेतोय, दुसऱ्या ते रेडियमवाल्याकडे जाऊन ते स्टिकर बनवून घेतोय? त्याच्यापेक्षा sportsal ॲप आहे ना, sportsal ॲपवरती जा, तिथे तुम्हाला ट्रॉफीज पण मिळतील आणि त्याचवेळी तुम्हाला ज्या पॅटर्नमध्ये स्टिकर पाहिजे ना ते स्टिकर पण मिळून जातील. आणि त्याचवेळी तुम्हाला सांगतो की 10 रुपयापासून त्यांचे मेडल स्टार्ट होतात आणि 99 रुपयाला त्यांची ट्रॉफी मिळते. स्टिकर वगैरे प्रॉपर लावून तुम्हाला देणार आहेत. आणि प्लस टुर्नामेंटसाठी लागणारे बॉल, मग तुमचा हार्ड टेनिस बॉल असो किंवा सॉफ्ट बॉल असो, ते दोन्हीही बॉलसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहेत. माझा हा कुपन कोड यूज करा आणि sportsal ॲपवरून ट्रॉफी आणि विथ स्टिकर घ्या आणि हे झंझटीपासून एकदम शांत.